आज आपल्याला गोलूच्या बड्डेचे जे गिफ्टचे अनबॉक्सिंग आहे तर ते आपल्याला करायचे आहेत आणि कोणी कोणी काय आणलेलं आहे ते बरंच असं माहिती नाही आहे, परंतु जेवढं काही माहिती आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवण्याचा प्रयत्न केला. कारण की गिफ्ट आहेत बऱ्यापैकी, परंतु ते कोणी दिलेत हे जास्त माहिती नाही. जर का त्यातले जर का तुम्ही कोणी म्हणजे नातेवाईक आहेत खरं तर, पण तुम्ही जर का व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच सांगू शकता कमेंटमध्ये की तुम्ही हे हे गिफ्ट केले. कारण की गोरखदादाचं गिफ्ट माहिती आहे, गहिनी मामाचं माहिती आहे, आमच्या हरणाताईचं माहिती आहे, श्रीदेवी वहिनींचं माहिती आहे आणि माझी बेस्ट फ्रेंड म्हणा किंवा मुलगी मानली असं म्हणा तर ती सिद्धी, तिचं एक गिफ्ट माहिती आहे. आणि अजून ते मोतलिंग दादा असेल त्यांचं पण गिफ्ट माहिती आहे. पण ते चॉकलेटचे बॉक्स वगैरे किंवा अजून एक गाडी आहे, अजून काय आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलंच, पण ते कोणी आणलंय ते खरं तर नाहीच आहे माहिती, त्याच्यामुळं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आता बघा मी गिफ्ट तुम्हाला दाखवायला घेते आणि गिफ्टचं जे अनबॉक्सिंग आहे तर ते बड्डे बॉयचे पप्पा, गोलूचे पप्पा हे करणार आहेत. गोलू ब्रश आता नाही करायचा, उठल्यावर करायचा असतो आणि तर ते करतायत. तर तुम्ही बघू शकता आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असा होणार आहे. गिफ्ट काय असणार आहे प्रत्येकाला वाटत असतं की पटकन गिफ्ट उघडून बघावं, तसंच काय झालं. आणि हे जे गिफ्टचे अनबॉक्सिंग मी करायच्या अगोदर आमच्या निकिता मॅडम आहेत ना, तिला दम निघला नाही, काय काय तिने ते बघितलं, त्यात काय काय सगळं खोलून पसारा करून गेली आणि मग मी ते नंतर पिशवीत भरून साईडला ठेवलं. आणि आज वेळ मिळाला, वेळ काढला, खरं तर वेळ मिळत नाही, काढावा लागतो आणि त्यावेळेस मग हे सगळं केलं. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. Happy birthday to you, happy birthday dear Golya, Golya Golya, <laughs> happy birthday to you. झाला आमचा बर्थडे, बर्थडे बर्थडे. कशाचा पण खेळ काय करतोय रे, आजीला दाखवतोय तो.
उठ जरा बाजूला बाजूला.
काय बदाम.
दिलं ते माघारी दिलं काय त्याने? हॅलो.
गोलू तुझ्या बर्थडेचं गिफ्ट बघ. गोलू कुठं चालला तू, कुठं चालला? ते बघ तुझ्या पप्पा गिफ्ट खोलतात. ये काय आहे गिफ्ट मध्ये? खोला खोला खोला.
गाडी.
गाडी. आता ही कोणी दिली?
किती बारीक आहे रे.
थांबा, कोणी दिली ही गाडी? कोणी दिली ती माहीतच नाही बरं का,
त्यात घालतो.
नाव नाही त्याच्यावर. कोणी दिले काय माहित. हरणाताईने दिलाय बरं का.
तिथनंच आणलं.
योगा योगाने जोडी झाली. हा,
त्यानेच आले नंतर हे आणलं, आधी हे नेलं वाटतं.
अरे बाबा.
शिरीचं शिरीचं नाही, शिरी शिरी शिरी.
सिद्धी सिद्धी सिद्धी, हे सिद्धीच सांगितलं होतं बरं का, काय आणू नको म्हणून. ते कसं का असाना घेऊन आली.
बाबा
नाथ मामा. वेदिका काय गिफ्ट आहे? पप्पा बघ कसं खोलतात.
ये
काय बघू दे.
अयो
खेळणी, खेळणी काहीतरी खेळणी.
ये
दिखाओ, ऐसे दिखाओ, असं दिखाओ. हा थांबा थांबा थांबा, ते पॅकेट वर करा. हा <laughs> भारी भारी. काय होते? वन गाय याक काय काय ते? दादाने त्यांनी दिलत ना, ते पळत होतं. आता ते नाही तर तनू घेऊन गेली. आता हे काय
हा बघ, गोल्याने ते चाकाचं काढून तोंडात घालायला घातलं एवढं मोठं.
चकाले.
ह्या बघ हे चाक.
काय काय केलंस गोल्या? लगे गाडीचं काढलं पण वय. अरे देवा,
पण तिने तोंडात घालता घातलं का?
का रे गोल्या?
चकल.
श्रीदेवी चकाले नानाने आणलं होतं. त्यांना वाटलं मोबाईलच गेलाय, मोबाईल लागला हुडकायला, मोबाईल साईडलाच होता. भारी आहेत कपडे ना.
वाव! कपडे.
वेदिका नुसतं मिठ्या मारते. अगं पप्पांना हे तरी सोड की.
हा, अगं मी नाही आणलंय, मी नाही आणलं.
पप्पांनी आणलं ते गोलू,
अगं गोलूला गिफ्ट आले ते.
अरे त्याला बोलायला किती आणलं ते.
हा, बर्थडेला गिफ्ट दिलेत ग.
अरे कसं गेलं त्याला?
गोलूच्या बर्थडेला गिफ्ट आलेत बाळ. हे शर्ट आहे,
शिव काय शिवणाचं स्वतः
ते शंभूच्या मम्मीने आणलंय.
पॅन्ट लागली काय?
हो.
लय मागे.
आणि हे बघ, हे ते शिरू काकीने आणलंय. ते नाना नाना माहितीत ना? हा, त्यांनी आणलंय. छान आहे का गोल्या?
आजी हा बघ.
तुझे गिफ्ट उघडून बघतो का? आओ, तुम्ही काय गिफ्ट आणलं गोल्याला?
हा <laughs> अहो पायात घातले चैन त्याच्या.
पुढे पाठी.
पॉकेट रिकाम आहे, दाखवा पॉकेट.
ओल्या.
गोल्या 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 किती कसं बघू द्या की, दाखवा की जरा. हे बघा, गोल्याच्या पप्पानी गोल्याच्या पहिल्या वाढदिवसाला चैन आणले, चैन.
खूप
हा चैन आणले गोल्या
खोल्या.
आणले साहेब. सचिन शेठ गायकवाड, तुझ्या बर्थडेची गिफ्ट राजू काकाने काय आणले तुला? सायकल. सायकलवर बसला शेठ, <laughs> उतरला खाली.
परत परत झोपून काय पळा उतरायला लागला की बरं उतरायला लागला संतोष.
अरे गोल्या सगळ्यांना धन्यवाद मान, Thank you.
आणि सांगतो. धन्यवाद. Thank you.
हा सगळ्यांनी छान गिफ्ट आणलेत ना,
5 मिनिट.
thank you.
ह्यो पण कठाळे का काय हे दिसतोय.
कटाळ्या कटाळ्या कशाला येईल
आता सकाळी ओरडत होतं की बाबा.
गोल्या, ये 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 गोल्या सायकल खेळ. बर्थडेला मध्ये चॉकलेटचे बॉक्स साधारण 3 ते 4 होते, त्यातले एक दाखवते. सगळे फ्रीजमध्ये ठेवलेत. 1 2 आत्ता 2 शिल्लक आहेत, पण मला वाटतं 3-4 होते. आणि सगळ्यांनी छान आणले. तर हे उकळून दाखवलं असतं पण नको आता. यातूनही या सगळ्या गिफ्टमधून तुम्हाला कुणाचे नाव राहिले असेल तर खूप मनापासून माफी मागते, कारण की मी एकदम अशी परफेक्ट नाही आहे की मी एकदम छान असा व्लॉग बनवू शकते याच्यासाठी. तर मनापासून मी माफी मागते कुणाचं नाव राहून गेलं असेल बोलताना तर याच्यासाठी. आणि कालचा जो व्लॉग मी अपलोड केला बर्थडेचा, तर त्यामध्ये सुद्धा मला वाटतं जवळपासची नातेवाईकांची नावं कदाचित राहून गेली, परंतु मुलं रडत होती आणि तसाच मी तो व्हिडिओ एडिटिंग केला. वेळ मिळाला आणि नेटवर्क मला मिळालं तर मी नक्कीच तो व्हिडिओ जो आहे तो एडिट करेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, राग मानू नका, काय राहिलं असेल चुकलं असेल माफ करा. आणि आजची ही सेवा इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाय बाय कर बोलू, बाय कर, <coughs> बाय.